तोडकर साहेब नमस्कार. आज सोळा जून पुढील पावसाची परिस्थिती कशी राहील त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
की आज दुपारनंतर मराठवाड्यामध्ये एक ढगाळलेली लेअर सर्वाधिक जास्त परभणी, लातूर, जालना, नांदेड पट्टा, बीड, धाराशिव, त्याचबरोबर नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये तिसऱ्या पालच्या वेळेला किंवा काही ठिकाणी सकाळपासून ही लेअर वाढणार आहे. विदर्भामध्ये शेगावमध्ये काही मोजके मोजके भाग सोडलेत, यांच्याही लेअरमध्ये बदल होईल, पण वेळ संध्याकाळची किंवा दुपारची असेल. त्यानंतर जळगाव, धुळे, नंदुरबार तुमचा जो पट्टा आहे बराचसा घेतलेला आहे, त्यामध्ये अजून थोडी वाढ होणार आहे, पण विजांचा धोका आता कमी होऊन जाईल. आणि नाशिक क्षेत्र, मालेगाव, जे काही भाग आहे धुळे, जळगाव, नंदुरबार, शहादा वगैरे तुमच्याकडे रोज रात्री फटकारे फुटकारे येत राहतील. थोडे की आता व्याप्ती कमी होत चालली आहे, कारण की वारे तुमच्याकडनं पश्चिम पूर्व वाहणार आहेत. आणि दक्षिण महाराष्ट्रातनं वारे जे आहेत हे दक्षिणेकडनं काळ्या कुट्ट ढगांची लेअर जी आहे ही होत राहणार आहे. कालपासून याची निर्मिती झाली आहे. काही भागातनं तेलंगणा मार्गे तर काही भागातनं कर्नाटक मार्गे मान्सून जवळपास सक्रिय झाले जमा आहे. पण याचा सर्वाधिक फायदा जे सातत्यानं जे सोडलेले भाग आहेत पूर्व भागामधले, ज्याला आपण चंद्रपूर, गोंदिया वगैरे भाग म्हणूयात, हिंगोली, वाशिम या देखील भागांना आज दिलासादायक पाऊस होईल. पण तुम्हाला एकाच दिवशीमध्ये संपूर्ण सर्वदूर हा होणार नाहीये, पण जवळपास आज जो बदल घडणार आहे मागच्या चार पाच दिवसात ह्या पूर्व विदर्भाला चंद्रपूर सारख्या ठिकाणी, हिंगोली, वाशिम, अकोल्यासारख्या ठिकाणी, नागपूर, भंडाऱ्यासारख्या ठिकाणी आणि नांदेड, लातूर सारख्या सुद्धा ठिकाणी हा बदल आज पाहायला मिळाला आहे. कालपासून त्याची प्रचिती वाढली आहे. मग त्यामुळे चिंता करू नका. सातत्यानं मॅसेजमध्ये वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात.